नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता 5वी गणित प्रज्ञा परीक्षा गेल्या वर्षाची प्रश्नपत्रिका आपण नमुन्यासाठी सोडवित आहोत. या ठिकाणी रामानुजन गणित प्रावीण्य परीक्षा गेल्या महिन्यामध्ये झालेली होती, त्यातून पात्र ठरलेले विद्यार्थी गणित प्रज्ञा परीक्षा देणार आहेत. 24ची प्रश्नपत्रिका, 22ची, 21ची आपण सोडवलेली आहे. या ठिकाणी या स्वरूपाचेच प्रश्न परीक्षेमध्ये असतात, त्यामुळे 16 फेब्रुवारी रोजी होणाऱ्या अंतिम परीक्षेसाठी हे प्रश्न महत्त्वाचे आहेत. काही प्रश्न आपण सोडवलेले आहेत. 3 मार्काचा एक प्रश्न आहे, त्यामध्ये माझे वय 4 वर्षांनी होणाऱ्या वयाची चौपट आणि 4 वर्षापूर्वी असलेल्या माझ्या वयाची चौपट यांच्या फरका इतके आहे, तर माझे वय किती? आपण माझे वय x वर्षे मानू. ओके, 4 वर्षांनी होणाऱ्या वयाची चौपट, 4 वर्षांनी होणाऱ्या वयाची चौपट बरोबर 4 कंसात x अधिक 4 आणि 4 वर्षापूर्वी होणाऱ्या वयाची चौपट 4 कंसात x वजा 4. ओके, त्यानंतर यांचा फरक म्हटलेला आहे, यांच्या फरका इतकी आहे, म्हणजे 4 वर्षांनी होणारं वय x 4 कंसात x अधिक 4 वजा 4 वर्षापूर्वी होणाऱ्या वयाची चौपट यांचा फरक आजच्या वय एवढे आहे, माझ्या वय एवढा आहे. माझे वय म्हणजे x. Okay, 4 वर्षांनी होणाऱ्या वयाची चौपट आणि 4 वर्षापूर्वी होणाऱ्या वयाची चौपट यांच्या फरक एवढे आहे. गुणूया आपण 4 गुणिले x 4x अधिक 4 चौक 16 वजा 4 गुणिले x 4x वजा वजा अधिक 16 बरोबर x अधिक 4x वजा 4x गेले, 16 अधिक 16 32, म्हणजे x बरोबर 32. म्हणजे या ठिकाणी माझे वय 32 वर्षे. ओके, अशा पद्धतीनं. पुढचा प्रश्न आहे या ठिकाणी 4 गुणांचा. संजू दररोज एका चौरसाकृती बागेभोवती 12 फेऱ्या पूर्ण करतो. बागेची बाजू 120 मीटर आहे, तर संजू दररोज किती किलोमीटर अंतर चालतो? या ठिकाणी आपण एका फेरीचं अंतर काढायचं. चौरसाकृती बागेभोवती एक फेरा म्हणजे परिमिती. आता बाजू चौरसाची 120 आहे, म्हणजे एक फेरा बरोबर 120, चारही बाजू 120च्याच आहेत. 120 गुणिले 4, 12 चौक 48, 480 मीटर. ओके, 12 फेऱ्यात किती अंतर जातो संजू? एका फेरीत तेवढं 480 गुणिले 12, 12 0 0, 12 8 96ला 6 4 9, 12 चौक 48 9 57, 5760 मीटर. संजू 12 फेऱ्यात या ठिकाणी 5760 मीटर अंतर चालतो. ओके, अंतर चालतो. पुन्हा एकदा बघा, चौरसाकृती बागेभोवती एक फेरा म्हणजे एक परिमिती. आता एक फेरा म्हणजे एक चौरसाची बाजू, चौरसाकृती बागेची बाजू 120 मीटर आहे. चौरसाकृती बागेची सर्व बाजू समान आहेत, म्हणून एक बाजू 120, असा एक फेरा म्हणजे 120 गुणिले 4, 480 मीटरचा एक फेरा झाला. त्यामुळे 12 फेऱ्यात एवढं 5760 मीटर अंतर चालतो. ओके, पुढचा 3 गुणांचा प्रश्न आहे, 10वा प्रश्न आहे, त्यातला ए, 1 ते 50 पर्यंतच्या त्रिकोणी संख्या लिहा, खुलासा आवश्यक. आता या ठिकाणी त्रिकोणी संख्या म्हणजे क्रमाने येणाऱ्या दोन संख्यांच्या गुणाकाराची निमपट म्हणजे त्रिकोणी संख्या. ओके, त्यानंतर आपल्याला 1 ते 50 मधील 1 ते 50 पर्यंतच्या त्रिकोणी संख्या. ओके, क्रमाने येणाऱ्या दोन संख्यांच्या गुणाकाराची निमपट म्हणजे त्रिकोणी संख्या. 1 ते 50 पर्यंतच्या त्रिकोणी संख्या. आता 1 आणि 2 क्रमाने येणाऱ्या संख्या, 1 आणि 2. ओके, 1 गुणिले 2 पहा, 1 गुणिले 2 भागिले 2, 2ला 2 गेले 1 आलं. त्यानंतर 2 गुणिले 3 भागिले 2, 2ला 2 गेले 3 आलं. त्यानंतर 3 गुणिले 4 भागिले 2, बेदुनी 4 6 आलं. ओके, अशा पद्धतीनं. त्यानंतर 4 गुणिले 5 भागिले 2, बेदुनी 4 10 आलं. 1 3 6 10. ओके, अशा पद्धतीनं तुम्हीही तयार करू शकता संख्या 1 3 6 10 15 21 28 36 आणि 45. ओके, 7 आणि 8 आपण विचार केला 7 आणि 8चा, तर 7 गुणिले 8 भागिले 2 बेचोक 8, 7 चौक 28 संख्या आहेच इथं. ओके, त्यानंतर 8 गुणिले 9चा विचार केला भागिले 2 बेचोक 8, 9 चौक 36 आहेच. त्यानंतर 9 गुणिले 10 भागिले 2 बे पंचे 10, 9 5 45 आहे शेवटी. 1 2 3 4 5 6 7 8 9, 9 संख्या आहेत. ओके, या ठिकाणी 3 गुणांचा आहे दहाव्यातला बी सरळ रूप द्या. 3 अधिक 0.25 गुणिले 3 वजा 0.25 भागिले 625 गुणिले 1000. आता 3 अधिक 0.25 म्हणजे 3.25. ओके, त्याला गुणिले आहे काय आहे 3 मधून 0.25 गेले, 75 उरले, इकडं हातच्या दिला 3 3 गेला 2, 2.75, 3 मधनं 25 पैसे गेले असा अर्थ 2.75 भागिले 625 गुणिले 1000 आहे. ओके, आपण दशांश चिन्ह काढून टाकली तर आपल्या लक्षात येईल 325 गुणिले 275 भागिले 625 वर पण आपण इथल्या दोन संख्या इथल्या दोन संख्या म्हणजे चार शून्य दिला पाहिजे 625वर. ओके, त्यामुळे 1 2 3 1 2 3 ह्या शून्य गेलेत. ओके, 25चा वर्ग 625 आहे, 25 गुणिले 25 625 हे शून्य हे शून्य म्हणजे 25 गुणिले 250 1250. पुढे या ठिकाणी 275साठी 25 एके 25 उरले 2, 25 एके 25. ओके, इथं 25 10 250 आणि 25 एके 25 आणि 7 32 7 75 25 त्रिक 75. ओके, त्यामुळे 13 गुणिले 11, 11 त्रिक 33, 11 त्रिक 33ला 3 हातचे आले 3, 11 एके 11 3 14, 13 एके 13 हाच्याला 1, 13 एके 13 1 14 भागिले 10 143 छेद 10. ओके, 143 छेद 10 14.3 असं लिहिलं तर चालतंय, हेही ठेवलं तर चालतंय. सॉल्व MDC भागिले IV वजा CCL भागिले X अधिक CXXV भागिले XXV अधिक IM भागिले CCC XXX III. Okay, या ठिकाणी M म्हणजे 1000, M म्हणजे 1000, त्यानंतर C म्हणजे 100 आणि L म्हणजे 50. पुन्हा एकदा M म्हणजे 1000, D म्हणजे 500 आणि इथलं C म्हणजे 100, 100 500 1500 आणि 1 1600, 1600. MDC म्हणजे 1600, लक्षात आलं. IV म्हणजे 4 वजा CC 100 100 200, 200 आली, L आहे 50 म्हणजे 250, 200 250 250 भागिले 10. ओके, इथं CXXV, C म्हणजे 100 आणि XXV म्हणजे 25 अधिक 125 भागिले XXV म्हणजे 25 अधिक IM म्हणजे या ठिकाणी 1000, I म्हणजे 1, M म्हणजे 1000, 1000 मधून एक गेला 999 भागिले इथं CCC म्हणजे 3 वेळा 100 100 100 300. ओके, त्यानंतर X X X X X म्हणजे 20 आणि पुढं 13 आहे म्हणजे 320 आणि 13. हे परत CCC 100 100 100 300, X X 20 आणि X triple I 13, 320 आणि 13 333. ओके, इथं 16ला 4नं भागलं, 4 चौक 16 0 वजा 0 0 गेले 25 अधिक 25 5 125 आणि अधिक 333 तिरक 999. ओके, या ठिकाणी 405 आणि 3 408 अधिकांची बेरीज वजा 25, 8मधून 5 गेले 3 उरले आणि 40मधून 2 गेले 38, 383, 400 हे 5, 405 अधिक 3 408 मधून 25 गेले 383. अशा पद्धतीने हा व्हिडिओ जरूर लाईक करा आणि आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांना पाठवून 16 फेब्रुवारी रोजी होणाऱ्या गणित प्रज्ञा इयत्ता 5वीच्या परीक्षेमध्ये आपणास पैकीच्या पैकी गुण मिळो यासाठी शुभेच्छा. धन्यवाद.